भारताने 2030च्या राष्ट्रकुल खेळांच्या यजमानपदासाठी बोली लावण्याचा निर्णय घेतला असून यासाठी अहमदाबादची निवड करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने या प्रस्तावाला मंजुरी दिली. आशिया कप 2025 स्पर्धेआधी श्रीलंका क्रिकेट टीम सध्या झिम्बाब्वे दौऱ्यावर आहे. श्रीलंकेने या दौऱ्याची विजयी सुरुवात केली आहे, तर झिम्बाब्वे विरुद्ध श्रीलंका दुसरा सामना आज हरारे स्पोर्ट्स क्लब येथे पार पडतोय. तिरंगी T20 मालिकेतील पहिल्या सामन्यात पाकिस्ताननं अफगाणिस्तानचा 39 धावांनी पराभव केला आहे. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं अफगाणिस्तानसमोर 183 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. या धावसंख्येचा पाठलाग करताना अफगाणिस्तान संघ हा 143 धावांवर ऑल आऊट झाला आहे. कझाकिस्तानमध्ये झालेल्या 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेचा काल समारोप झाला. 12 दिवस चाललेल्या रोमांचक स्पर्धांमध्ये भारतानं एकूण 50 सुवर्णपदकांसह पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावलंय. 2025च्या टेनिस हंगामातील शेवटच्या अमेरिकन ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत सर्बियाचा जोकोविच, स्पेनचा कार्लोस अल्काराज तसेच महिलांच्या विभागात बेलारुसची आयर्ना सबालेंका, एलेसी रायबाकिना, जेसिका पेगुला यांनी चौथ्या फेरीत प्रवेश मिळवला आहे. भारताची अव्वल बॅडमिंटन जोडी सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांना BWF जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला आहे. पुरुषांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत काल ब गटातील सामन्यात बांगलादेशनं चीन तैपेईचा 8-3 अशा गोल फरकानं दणदणीत पराभव करत आपलं आव्हान जिवंत ठेवलं. तर दुसऱ्या एका सामन्यात मलेशियाने विद्यमान विजेत्या कोरियाचा 4-1 अशा गोल फरकानं पराभव केला. भारतीय बॅडमिंटन स्टार PV सिंधूचे BWF world championship 2025 मधील आव्हान संपुष्टात आलंय. क्वार्टर फायनलमध्ये तिला इंडोनेशियाच्या कुसुमा वरदानी हिने पराभूत केलाय.